yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूरची आपत्कालीन यंत्रणा फेल, इकडे ट्रॅफिक जाम, तिकडे आग.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर आपली शासकीय यंत्रणा किती सजग आहे याची चाचपणी करण्यासाठी विविध ठिकाणी मॉक ड्रिल करण्यात आले. मात्र आज सोलापुरातील दोन महत्त्वाच्या घटनांकडे पाहिल्यानंतर विविध शासकीय यंत्रणा एखादी आपत्कालीन परिस्थिती ओढवली तर कशा फेल ठरू शकतात हे दिसून आले. Solapur शहरालगत असलेल्या बाळे ओढ्यावरती पहाटे 5 वाजता कांद्याचा ट्रक पलटी झाला. सकाळी 10 वाजेपर्यंत देखील हा ट्रक रस्त्याच्या बाजूला काढता आला नाही. त्यामुळे सोलापूर पुणे महामार्गावर प्रचंड मोठ्या वाहनांच्या रांगा पहाटे 5 पासून सकाळी 10 वाजेपर्यंत लागल्या होत्या. त्यातच आज जेईई ॲडव्हान्सची परीक्षा आहे. अनेक ॲम्ब्युलन्स आणि एसटी बसेस तसेच वाहनांची प्रचंड गैरसोय झाली. भल्या मोठ्या रांगा गेल्या 4 तासांपासून महामार्गावर लागल्या आहेत. महामार्ग विभाग, महामार्ग पोलीस, ट्रॅफिक पोलीस यांची यंत्रणा सपशेल फेल झाल्याचे इथे दिसून आले. दुसरी घटना अक्कलकोट MIDC मध्ये घडली. सेंट्रल टेक्स्टाईल या कंपनीमध्ये पहाटे 3 वाजता आग लागली. 10 अग्निशमनच्या गाड्या बोलवण्यात आल्या, तरीही सकाळी 10 वाजेपर्यंत आगीवर नियंत्रण मिळवता आले नाही. या घटनेत चौघांचा होरपळून मृत्यू झाला असून अद्याप 3 ते 4 जण अडकल्याची माहिती आहे. या दोन्ही घटना शासकीय विभागांना विचार मंथन करायला लावणाऱ्या आहेत. सोलापूरचे जिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासन, महामार्गाचे अधिकारी यापासून बोध घेऊन आपली यंत्रणा सजग करण्यासाठी प्रयत्न करतील का, हाच खरा प्रश्न आहे. Solapur शहरात पहाटे सुमारे 1.5 ते 2 तास झाला रिमझिम पाऊस, वातावरण बनले आल्हाददायक. Solapur शहरातील गुंठेवारी बांधकामाच्या नियमितीकरणासाठी महापालिकेच्या परवानाधारक इंजिनियरची उद्या घेतली जाणार कार्यशाळा. जलतज्ञ राजेंद्र सिंह यांनी केला सनसनाटी आरोप. म्हणाले, Maharashtra प्रदूषण कंट्रोल बोर्ड म्हणजे प्रदूषण करा असे सर्टिफिकेट देणारे सरकारी कार्यालय. सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या पथकाने चेन स्नॅकिंग करणाऱ्या टोळीचा केला पर्दाफाश. बीड येथून तिघांना केली अटक. 5,96,000चा मुद्देमाल जप्त. उपायुक्त विजय कबाडे यांची माहिती. पालकमंत्र्यांसह सगळ्यांनीच हात टेकले. सोलापूरचे आमदार काहीच बोलेनात. सोलापूरची विमानसेवा सुरू होणे अवघड.
Spenka premium water with added mineral, quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
उजनी धरणातील पाणी पातळी आली -23% एवढ्या पातळीवर. अजूनही कॅनॉलमधून 1600 क्युसेक वेगाने पाणी सोडणे सुरू. सोलापूरच्या ST स्टँडवरून मुलीला पळवून घेऊन जाणारी महिला अजूनही सापडेना. मुलगी सापडली, मात्र महिला फरार. Solapur शहरात 3 जूनपर्यंत ड्रोन उडवण्यावर Solapur शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी घातली बंदी. Solapur शहरातील हरिभाई देवकरण प्रशालेत सुरू झाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शिक्षा वर्ग. 288 स्वयंसेवकांचा सहभाग. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही पुणे जिल्ह्यात स्वबळावर लढवू शकतो. पुण्याच्या भोवती तब्बल 169 किलोमीटर लांबीचा होत आहे रिंग रोड. 42,000 कोटी रुपयांचा रिंग रोड करण्यासाठी MSRDCने 9 कंपन्यांना दिले कंत्राट. काही तांत्रिक कारणामुळे इस्रोने आज सकाळी पाठवलेला PSLV-C61 याचे उड्डाण झाले अयशस्वी. कर्नाटकातील अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासंदर्भात केंद्रीय मंत्र्यांसोबत 22 मे रोजी दिल्ली येथे बैठक. उंची वाढवल्यास कोल्हापूर, सांगली परिसराला महापुराचा मोठा धोका निर्माण होणार. दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची चर्चा सुरू असताना अजित पवार पुण्यात म्हणाले, राज्यात महिला आरक्षण विधेयक शरद पवार यांच्यामुळेच मान्य झाले.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
दहशतवादी संघटनेचे पुण्यातील अब्दुल शेख उर्फ डायपरवाला आणि तल्ला खान या दोघांचा IS या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्यामुळे मुंबई एअरपोर्टवर त्यांना करण्यात आली अटक. ऑपरेशन सिंदूरची माहिती जगाला देण्यासाठी सर्व गटांच्या खासदारांची 7 शिष्टमंडळे म्हणजेच एकूण 49 खासदार जगभरातील सुमारे 35 देशांना भेटी देणार. शरद पवार म्हणाले, ईडीच्या माध्यमातून देशातील विरोधकांना उद्ध्वस्त करण्याचे प्रयत्न सुरू, परिवर्तन झाल्यास मनी लॉन्ड्रिंग कायद्यात बदल करणार. माजी मंत्री छगन भुजबळ यांनाच ब्लॅकमेलिंग करून मी इन्कम टॅक्स ऑफिसर आहे, तुमच्या फार्म हाऊसवर धाड पडणार असल्याची बतावणी करत 1 कोटी रुपयांची मागणी करणाऱ्या राहुल भुसारे याला नाशिक पोलिसांनी रंगेहात पकडले. पंगतीच्या कार्यक्रमात किरकोळ वाद झाल्याने शिवराज दिवटे या तरुणाला रिंगण करून बीडमध्ये बेदम मारहाण, 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. मनोज जरांगे पाटील आज त्या तरुणाची घेणार भेट.
Kia. Movement that inspires.
देशातील 16 राज्यांमध्ये वादळी वारा आणि पावसाचा हवामान खात्याने व्यक्त केला अंदाज. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या हरियाणातील युट्यूबर ज्योती मल्होत्रा हिने संवेदनशील माहिती पाकिस्तानला केली शेअर, तिच्यासह 6 जणांना बेड्या ठोकल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत तयार केलेल्या 103 रेल्वे स्थानकांचे 22 मे रोजी होणार ऑनलाईन पद्धतीने लोकार्पण. भारत पाकिस्तान यांच्यातील DGMO मध्ये आज होणार नाही कोणत्याही प्रकारची चर्चा, भारतीय लष्कराची माहिती. गीतकार जावेद अख्तर म्हणाले, जर मला पाकिस्तान किंवा नरकात जाणे यापैकी दोनच पर्याय मिळाले तर मी पाकिस्तानात जाण्याऐवजी नरकात जाणे पसंत करेन.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.